एका मुलाला त्याच्या वडिलांनी बेशुद्ध पडेपर्यंत मारले. हा व्हिडिओ बघून प्रत्येकाला राग येणार आणि हा व्हिडिओ बघून प्रत्येकाला असे वाटेल की या माणसाला कठोर शिक्षा झाली पाहिजे. त्यावेळेला त्या व्यक्तीला कळतंय वडिलाचे कर्तव्य आणि वडिलाची माया काय असते हे प्रत्येकाला माहीत आहे. पण असे कठोर मनाचे किंवा चक्रम म्हटलं तरी चालेल अशा व्यक्तींना जास्तीत जास्त लोकांनी हा व्हिडिओ बघून प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांनी आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनच्या ओळख असणाऱ्या पोलिसांना सुद्धा पाठवावे. कारण आरोपीला शोध करायचे म्हणजे हा व्हिडिओ इतका व्हायरल झाला पाहिजे की खरी घटना ही कुठे घडली, अशा लहान मुलाला अशा प्रकारची मारहाण करणे किती योग्य आहे याची काळजी सरकारने घ्यावी. शासन प्रशासन यांना नम्र विनंती, या आरोपीला लवकरात लवकर पकडून पोलिसांनी कठोर शिक्षा करण्यासाठी भक्कम पुराव्यासोबत कोर्टात हजर करावे, जेणेकरून कोर्टाने त्याला कठोर शिक्षा देऊन अशा व्यक्तीला धडा शिकवला असे न्यायव्यवस्थेवर आपण विश्वास ठेवतात. यामुळे आपण जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ पाठवावा जेणेकरून हा आरोपी मिळावा अशी नम्र विनंती. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.